तीस किलो फायनल आलाय, पस्तीस किलो फायनल आलाय, चाळीस किलो फायनल आलाय, पंचेचाळीस किलो फायनल आलाय आणि पन्नास किलो फायनल आलाय. पंचावन्न किलोची दुसरा राऊंड चालू आहे. साठ किलोची पहिली फेरी झालेली आहे.
धर धर धर.
आणि सहासष्ट किलो वजन गटातली पहिली कुस्ती चालू आहे. आयर्न घुले मंगळवेढा आणि जीवन बेदरे पंढरपूर. पृथ्वीराज चव्हाण लाल फीत, शंकर बाबर निळी फीत, ओम माने लाल, अभिजित मोठे निळी, राजवीर शिंदे लाल, आदित्य लेंडवे निळी, किरण सत्रे लाल, रोहन तेरवे निळी, अंगराज मोरे लाल आणि आविष्कार गावडे निळी. सर्वांनी आपल्या आपल्या फीत लक्षात ठेवा आणि सहासष्ट किलोतला पहिला राऊंड होईल. चालू झाला आता. पंचावन्न किलोतला दुसरा राऊंड चालू आहे. साठ किलोची पहिली फेरी चालू आहे. जाधव सर, बापू खिलार जनावरांचे महाराष्ट्रातले सुप्रसिद्ध व्यापारी. आज मला वाटतं गोनेवाडीला पन्नास लाखाची खोंडा दावणीला आहे. मोठे व्यापारी आहेत आणि आमच्या हलगीवाले सिद्धू भाकड जनावरांचे व्यापारी आहेत.
हप्ते भरून कुस्ती.